की जी त्यांनी थीम आणलेली की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, त्याच्यात शिवरायांचा महाराष्ट्र यायला वीस वर्ष गेली.
त्याला धक्का बसला.
म्हणजे शरद पवारांनी जी पहिली थीम आणली ती फक्त फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र होता.
हम्म.
तर छत्रपती यांची उपाधी शिवछत्रपती हीच होती, छत्रपतीच होती, जाणता राजा नव्हती.
ती जाणता राजा नव्हती.
शिवाजी महाराज होते चार साडेचार पाच फुटाचे.
शिवाजी महाराज होते चार साडेचार पाच फुटाचे.
नाही, ते जाणता राजा शरद पवार आहेत की नाही?
आहे. का असू नये?
आहे. का असू नये?
चार वर्षांनी त्यांना शाहू आठवले, मग त्यांनी शाहू ॲड केले. मग फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यावर तो शिवरायांचा झाला.
शिवशाहू फुले आंबेडकर.
तोपर्यंत शिवाजी महाराज हे हिंदुत्ववाद्यांच्या ताब्यात होते.
हम्म.
पुण्याच्या काँग्रेस हाऊसमध्ये शिवजयंतीच केली जायची नाही,
अरे बाप,
पण शिवसेना गावोगावी गल्लोगल्ली शिवजयंती करायची. हे आकर्षण आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांपासूनचं जे अंतर आहे ते का त्यांनी ठेवलं हे मला कळलं नाही. त्यामुळं तो शिवाजी महाराज एका कवटाळे सगळे, कारण त्यांना नंतर कळलं की शिवाजी सर्वांचे आहेत.
आता कवटाळले सगळ्यांनी शिवाजी महाराजांना.